श्री स्वामी समर्थ सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे हिंदू धर्मात दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते दिव्याची ज्योत अग्नीचे प्रतीक मानले जाते अग्नीमध्ये शुद्ध करण्याची आणि ठेवण्याची ऊर्जा असते त्यामुळे ते पवित्र आणि पूजनीय मानले जाते परंपरेनुसार दिवा लावल्याशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही असे सुद्धा मानले जाते दिवा लावल्यानं सर्व देवी देवता प्रसन्न होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जाही संचारते याशिवाय घरात सुख शांती आणि समृद्धी नांदते दिव्याची वात पूर्ण जळल्यास कोणते संकेत मिळतात हे आता आपण जाणून घेऊया दिव्याची वात पूर्ण जळल्यास देवी देवतांची पूजा करताना आपण तेल तुपाचा दिवा लावतो पण कधीकधी तो दिवा मध्येच भिजतो तर कधी संपूर्ण वाद जळून जाते त्यासाठीचे काही संकेतही नमूद केले आहेत शास्त्रानुसार असे म्हटले जाते की जर एखाद्या व्यक्तीने दिवा लावला आणि वात पूर्णपणे जळली तर त्या व्यक्तीची मोठी इच्छा लवकरच पूर्ण होते आणि शत्रूपासूनही मुक्ती मिळू शकते तसेच देवाचे आशीर्वाद कायम सोबत आहेत एखाद्या व्यक्तीचा दिवा मध्येच विजला तर याचा अर्थ असा होतो की आपण एकाग्रतेने आणि कठोर परिश्रम करणे आवश्यक आहे तरच भविष्यात आपण यश मिळवू शकतो दिवा लावताना कोणते नियम पाळावे तर मंदिरात दिवा लावल्याने व्यक्तीला अनेक फायदे मिळतात परंतु शास्त्रानुसार दिवा लावण्याचे नियम सविस्तरपणे सांगण्यात आले आहेत ज्याचे पालन करणे फार महत्वाचे आहे देवी देवतांच्या समोर तुपाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्यास शुभ फळ मिळू शकते असे सांगितले जाते जर एखाद्याच्या दिव्यात एक फूल तयार झाले तर याचा अर्थ असा होतो की तुमची पूजा देवापर्यंत पोहोचते आणि देव तुमच्या पूजेने संतुष्ट होतो यासोबतच तो तुम्हाला कोणत्या ना कोणत्या प्रकारे मदत करत असतो जर दिव्याच्या ज्योतीत बासरीचा आकार तयार झाला तर याचा अर्थ भगवान श्रीकृष्णाचे प्रेम आणि आशीर्वाद तुमच्यावर आहेत आणि तुम्हाला लवकरच चांगली बातमी मिळू शकते तर हा होता छोटासा व्हिडिओ व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहायला विसरू नका श्री स्वामी समर्थ